st कर्मचाऱ्यांच्या पगारावर पगाराच्या प्रश्नावर तोडगा काढण्यात सरकारला यश आल्याचा पाहायला मिळत आहे आणि st कर्मचाऱ्यांचं उर्वरित चव्वेचाळीस टक्के वेतन मंगळवारपर्यंत मिळणार आहे अशी माहिती आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या पुढाकाराने तोडगा काढण्यात यश आलेलं दिसत आहे. तर st कर्मचारी संघटनांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकारकडून तोडगा काढण्यात आलेला आहे आणि st कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या प्रश्नावर आता तोडगा निघाल्याचं सुद्धा कळतंय.
अरे बाबा, एस टीला मागे पण करोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांचे प्रवासी येत नव्हते तेव्हा दर महिन्याला साधारण अडीचशे ते तीनशे कोटी रुपये आम्ही सरकारमधनं बजेटमधनं द्यायचो आणि ते चालवत होतो. मी त्या संदर्भामध्ये जरूर परिवहन विभागाच्या सहकाऱ्यांशी पण बोलील, प्रतापराव सरनाईक साहेबांशी पण बोलील आणि कसा मार्ग काढायचा ते सी एम साहेब आणि आम्ही एकनाथरावजी वगैरे बसून ठरवू.